श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जून महिन्यातील पहिलीच एकादशी रविवारी दोन जूनला आलेली आहे. ही एकादशी म्हणजे अपरा एकादशी. यावेळेला एकादशी दोन दिवसांमध्ये आहे, म्हणजे स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी. त्यामुळे दोन आणि तीन जून रोजी एकादशी तिथी आहे, परंतु दोन जूनला एकादशीचे व्रत जे आहे तर ते केले जाणार आहे. त्यामुळे दोन जूनला संध्याकाळी आपल्याला आपल्या घरातून सुद्धा बाहेर एक वस्तू फेकायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जे काही दोष आहेत, जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा आपल्या घराबाहेर जाईल, घरातील वातावरण सकारात्मक होईल आणि माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. घरातील जी काही अवदसा आहे, अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे तर ती मात्र आपल्या घरातून कायमची निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे की जी आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर फेकायची आहे? बघा, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम सुरू असतात, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. पण त्यापूर्वी रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर तुम्हाला स्नान वगैरे आटोपून तुमच्या घराची स्वच्छता करून देवपूजा करून श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आवर्जून तुमच्याकडे विष्णूंची जर मूर्ती असेल आणि मूर्ती नसेल तर तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा प्रत्येकाच्या घरी बाळकृष्ण जे आहेत तर त्यांची मूर्ती असतेच. या मूर्तीला तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. या मूर्तीला गंध म्हणजे चंदन तसेच पुष्प अर्पण करायचं आहे. धूपदीपाने ओवाळायचा आहे. आवर्जून नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही केशरयुक्त खीर करू शकता, पंचामृताचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही एखादा बेसनाचा शिरा करू शकता, गोडाचा शिरा करू शकता. फक्त आपल्याला तांदळाचे पदार्थ या दिवशी बनवायचे नाहीत, कारण तांदूळ हा या दिवशी खाल्ला जात नाही, त्यामुळे नैवेद्यामध्ये सुद्धा तांदळाचा वापर आपल्याला करायचा नाही. तर अशा प्रकारे श्रीहरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जास्तीत जास्त वेळेला किंवा किमान एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. तसेच विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. आणि यानंतर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे तर एक वस्तू घरातून बाहेर फेकायची आहे. आता हा उपाय का करायचा तर आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला दोष असतात आणि हे दोष नष्ट व्हावेत म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही किंवा मुलांची पतीची प्रगती होत नाही. तर अशी नकारात्मकता आपल्याला या उपायाने नष्ट करायची आहे. तसेच बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या घरामध्ये वाईट भावनेने येत असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते. तर अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती वाढलेली असते. कधीकधी आपण स्वतःसुद्धा निगेटिव्ह विचार करत असतो किंवा घरामध्ये दोन व्यक्तींमध्ये मतभेद झाले, भांडण झाले तरीसुद्धा आपण वाईट बोलत असतो आणि त्यातून सुद्धा हे दोष निर्माण होत असतात आणि आपल्या घरामध्ये सुरू होतात ते म्हणजे अडचणी, संकटे आणि सतत दुःखे येत असतात. आणि या अडचणी मग आर्थिक असू शकतात, मानसिक असू शकतात किंवा शारीरिक असू शकतात.
किंवा घरातील करती जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला सतत अडचणींचा सामना करावा लागतो. म्हणून तुम्हाला रविवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारापर्यंत कधीही हा उपाय करता येणार आहे. या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत ते म्हणजे काळे उडीद घ्यायचे आहेत किंवा तुम्ही काळ्या तिळांचा सुद्धा वापर करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे का तर नाही, किंवा उडदाची डाळ घ्यायची का तर नाही, तर अखंड जे आपले अख्खे उडीद आहेत तर ते काळे घ्यायचे किंवा काळे उडीद नसतील तर काळे तीळ, दोन्हीपैकी एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. आता हे किती घ्यायचे तर एक चमच्याभर घ्यायचे. यानंतर दोन लवंगा घ्यायच्या. लवंगा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात आणि लवंगा ज्या आहेत तर त्या घेताना अखंड घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत. तसेच पुढे लवंगांना जे फूल असते तर ते फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं की हे जे फूल आहे तर ते लवंगांचं पडलेलं असतं, त्यामुळे अशा लवंगा उपायासाठी घ्यायच्या नाहीत, तर आपल्याला फूल असलेल्या अखंड आणि नवीन लवंगाच घ्यायच्या आहेत. यासोबत दोन वेलची घ्यायची आहेत आणि दोन काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. आणि काळ्या मिऱ्या, वेलची तर हे सुद्धा छिद्र पडलेलं, किडलेलं असं न घेता आपल्याला व्यवस्थित स्थितीमध्ये असलेलं घ्यायचं आहे. तर असे आपल्याला साहित्य घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे एक हळकुंड. हळकुंड घेतल्यानंतर आता हे सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत किंवा एखाद्या छोट्याशा डिशमध्ये, प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला काय करायचं आहे तर देवघरासमोर बसायचं आहे, आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर तुम्हाला देवघरामध्ये दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून त्या दिव्याची पूजा करायची आहे. आणि यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आपली जी समस्या आहे म्हणजे आपण अमुक या समस्येसाठी हा उपाय करत आहोत की माझ्या घरामध्ये सध्या खूप पैशाच्या अडचणी सुरू आहेत किंवा आमच्या घरामध्ये सतत कलह होत आहेत, भांडणे होत आहेत, तर आमच्या घरातील मतभेद जे आहेत तर ते नष्ट व्हावेत, घरातील वातावरण जे आहे तर ते चांगलं व्हावं अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही तुमच्या ओंजळीमध्ये घ्या किंवा तुम्ही तशाच प्लेटमध्ये घेतल्या तरी चालेल. आणि तुम्हाला देवघराजवळची जी तुमची भिंत आहे, जो कोपरा आहे तर त्याला या वस्तूंचा स्पर्श करायचा आहे, म्हणजे त्या कोपऱ्यावरून या वस्तू ओवाळायच्या आहेत. यानंतर तुमच्या घराच्या सर्व भिंतींना या वस्तूंचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर येऊन आतल्या दिशेला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून सात वेळेला ओवाळून या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि यानंतर घरापासून थोडं दूर जाऊन आपल्याला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. चौक असेल तर चौकामध्ये तुम्ही या वस्तू टाकू शकता. फक्त एक काळजी घ्यायची, या वस्तूंचा कोणालाही त्रास होणार नाही, या वस्तूंवरती कोणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाच्या अंगणात, कोणाच्या अंगावरती या वस्तू पडणार नाहीत अशा पद्धतीने आपल्याला टाकायच्या आहेत. आणि हा उपाय करण्या अगोदरच घराबाहेर थोडंसं एका बादलीमध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून या वस्तू फेकून आल्यानंतर आपण जेव्हा परत येऊ तर तेव्हा आपण नकारात्मकता जी आहे तर ती घालवलेली असते, त्यामुळे आपल्याला हात पाय स्वच्छ धुवून पूर्ण सकारात्मक होऊन आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल जरी तुम्ही मिक्स केलं किंवा थोडंसं गोमूत्र मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे हा अतिशय साधा सोपा उपाय आहे, याला काहीही खर्च येणार नाही. तर असा उपाय तुम्ही प्रत्येक एकादशीला नक्कीच करू शकता. तसेच पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना सुद्धा जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. अशा प्रकारे या वस्तू घरावरून ओवाळून घरातील सर्व नकारात्मकता या वस्तूंमध्ये कॅप्चर करून आपल्याला ती घराबाहेर फेकून द्यायची आहे.